कमेंट करा चला. लाईक करा. चॅनलला सपोर्ट करा. कमेंट करा चला. कमेंट करा.
लाईक करा, कमेंट करा. कमेंट करा, चला पटापटा. लाईक करा. कमेंट करा, चला पटापटा. कमेंट येत नाही, कमेंट करा, चला पटापटा. लाईव्हला आलेल्यांनी कमेंट करा, लाईक करा. तुषार कोण आहे? तुषार कारकुडे. लाईट बंद आहे दादा, लाईट बंद आहे. लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. चला लाईक करा, कमेंट करा. तुषार, लवकर नाही तर, लवकर नाही तर बाय. काय लवकर नाही तर बाय? काय लवकर नाही तर बाय? लाईक करा, चॅनलला सबस्क्राईबर करा. चला कमेंट करा. लाईव्हला आलेल्यांनी कमेंट करा. हो, नाही दिसणार चेहरा, लाईट बंद आहे. बाळ झोपलं आहे तर मी लाईट ऑन नाही करू शकत. चेहरा नाही दिसणार, लाईट बंद आहे तर चेहरा कसा दिसणार? चला कमेंट करा. लाईव्हला आलेल्यांनी कमेंट करा, लाईक करा. कृष्णा चव्हाण हाय. तुषार, कुठे राहता? डोंबिवलीला राहते दादा. तुम्ही कुठे राहता तुषार दादा? कृष्णा चव्हाण हाय. शिरपूरचे आहे ना दादा तुम्ही? कृष्णा चव्हाण. तुषार दादा, तुम्ही कुठे राहता? मी डोंबिवलीला राहते, मुंबईला. चला कमेंट करा, चला पटापटा.
चला, कमेंट करा पटापटा. live ला आलेल्यांनी कमेंट करा. प्रशांत हाय, वैशालीताई. हाय दादा, नमस्कार तायडे. नमस्कार दादा. जेवण झालं का दादा? का उपास आहे महिनाभर? लाईक केलं आहे. ओके दादा. जेवण झालं का दादा? का महिनाभर उपास आहे? चहा प्यायचं काम. हो, झालं ना दादा. जेवण झालं, लवकर झालं, किती 9 वाजताच झालं. खिचडी खाल्ली दादा आज. खिचडी केली होती. तुम्ही काय जेवले? हो, झोपल्यावरच आले ना live. बाळ झोपलं, मग ते एडिटिंग केलं, आता आले. हो, भाऊजींना नमस्कार. हो, सांगा ना. सांगा, मी सध्या माहेरी आहे ना, त्यामुळे. सांगन सांगन, नक्की सांगन. सध्या मी धुळ्याला आहे. हो, उपवासच आहे ना. मग नाग चालू आहे. हो, उपवासच आहे ना ग. किती उपास पकडता? जेवले नाही का? काही खाल्लं नाही का? एवढे उपास धरता बाबा. आमच्याकडनं एक दिवस उपास धरणं मुश्किल होऊन जातं. उपास धरू देते नाही आमच्या घरचे आम्हाला. नवरा तर उपास धरू देत नाही मला. जयश्री, नमस्कार. नमस्कार नमस्कार जयश्री ताई, नमस्कार. लाईकला कुठून आहेत हो ताई? मी का ताई, मी डोंबिवलीला म्हणजे मुंबईला राहते, डोंबिवलीला राहते. पण मी खानदेशची आहे असं. प्रशांत अजून. हो दादा, मी आता किती दिवाळी उस्तर आहे इथंच.
बाळ झोपलं. बाळ काय करत आहे ग तायडे? बाळ झोपलं, झोपलं ताई. तुम्हाला कसं माहित मला बाळ आहे? तुम्हाला कसं माहिती पडलं मला बाळ आहे? <laughs> मुलगी का मुलगा आहे? मुलगी आहे ताई, स्वामिनी नाव आहे तिचं, मुलगी आहे. शांत हा <laughs> दिवाळीपर्यंत आहे मी आता. जय श्री प्रशांत दादा नमस्कार. जयश्री ताई करताय बघा प्रशांत दादा. मला सवय झाली आहे तायडे. सवय झाली आहे का वहिनी जेवायला देत नाही माझी. <laughs> वहिनी नक्की जेवायला देत नसेल म्हणून उपवास करताय. असं थोडी राहतं बिन खायला मला. डीपी पाहिला का? डीपी पाहिला का तुम्ही माझा? हां हां. मुलगी माझी स्वामिनी. ते आहे ना व्हिडिओमध्ये राहते ना माझ्या. <laughs> कुठून आहात ताई तुम्ही? जयश्री ताई कुठून आहात तुम्ही? नमस्कार जयश्री ताई. प्रशांत दादा बघा नमस्कार म्हणताय जयश्री ताई तुम्हाला. जयश्री ताई, प्रशांत दादा बोलताय बघा. जेवण झालं का? तुझं सॉरी जया. सॉरी का म्हणताय त्यांना? भीमा तुझ्या जन्मामुळे. Like done okay. जय भीम, जय शिवराय बाय शंकराचे. जय भीम ताई. ताई आहे का कोण आहे का दादा? जया कमेंट करा. जय श्री ताई कमेंट करा प्रशांत दादाला. लाईक डन केलंय. ओके ताई, धन्यवाद ताई. प्रशांत ग नाही, ग नाही. दादा आहे, दादा आहे का? भीम तुझ्या जन्म दादा आहे का? ओके दादा.
माझं नाव सगळं सुनील नाव, सुनील नाव आहे का? Okay, okay, okay. मी तुमच्या याला कमेंट केलेली वाटतं. लाईव्हला आलेली, लाईव्हला तुमच्या याला केलेली वाटतं कमेंट तुम्ही बघा. Vaibhav side hi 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 दादा, वैभव दादा. काय केली जयश्री ताई, तुम्ही आल्या का गेले? दादा विचारताय प्रशांत दादा. असेल तर कमेंट कर. जयश्री असेल तर कमेंट कर. सॉरी का बोलताय दादा त्यांना? काय झालं? कमेंट करा, लाईक करा, चला पटापटा. का बरं नाराज आहे जयश्री ताई? का बरं नाराज आहे प्रशांत दादा? का बरं नाराज आहे दादा? कोण आहे ते तुमच्या? तुमच्यावर नाराज काय आहे? गेले काय? तुम्ही पण गेले काय? चला कमेंट करा. झोपले का प्रशांत दादा? का रडू राहिले? जयश्री ताईंनी कमेंट नाही केली तर रडताय काय? चला कमेंट करा सगळ्यांनी. लाईव्हला या सगळ्यांनी. कमेंट करा आणि लाईक करा. चॅनलला सपोर्ट करा. जयश्री का? जयश्री ताई, तुम्ही नाराज आहात का प्रशांत दादावर? सॉरी बोलताय का बरं काय नाही? कुठं गेला होता तुम्ही? वर्षाताई बाय बाय. वर्षाताई नाही, वैशाली, वैशाली. तुम्ही का बाय करताय दादा? जयश्रीताई बोलल्या नाही म्हणून. वैशाली नाव आहे माझं. त्या काय आल्या जयश्रीताई का विचारताय? तुम्ही कशाला चालले आणि लाईव्हवरून?
प्रशांत दादा, वर्षाताईला भांडू का हो? <laughs> माझ्यावर नाही नाराज आहे ते दादा. <laughs> तुमच्यावर नाराज, तुम्ही नाराज आहे त्यांच्यावर. <laughs> तुम्ही नाराज आहे दादावर, त्या दादावर तुमच्यावर नाही म्हणता. कमेंट वाचा ना. जयश्रीताई नाराज आहे माझ्यावर, रडताय बघा ते. प्रशांत दादा, वर्षा ताई का भांडू का? <laughs> गेले माणूस, गुपचूप बस. जयश्री, गुपचूप बस. का बरं गुपचूप बसायला लावताय दादा? गपचूप बस. झालं काय मला तेच कळत नाही. भांडायचं नाही बिलकुल. भांडायचे नाही बिलकुल. सॉरी वैशाली ताई. काही नाही झालं. मला कशाला सॉरी म्हणताय तुम्ही? तुम्ही मला बोललेच नाही तर काही. जयश्री ताईला का बरं गुपचूप बसायला लावताय तुम्ही? तुम्ही ओळखता का जयश्री ताईंना? चुकून वर्षा झालं असं. ओके. वैशाली, वैशाली. तुम्ही जयश्री ताईंना ओळखता का? जया, कमेंट कर. हो, बोला ना, बोला. हे बघा, आली कमेंट जयश्री ताईची. बोला. तुला सांगतो कमेंट कर, पण करत नाही तू. कुठून आहात जयश्री ताई तुम्ही?
दादा ओळखता का तुम्हाला हे? प्रशांत दादा ओळखता का? काय बोलू? काय नका बोलू. कुठले आहात तेवढं सांगा मला फक्त. कुठून बोलताय तुम्ही? चला, कमेंट करा, लाईक करा. कमेंट करा, लाईक करा. चला पटापटा. लाईव्हला आलेल्यांनी कमेंट करा. चला, कमेंट करा, लाईक करा, चॅनलला सपोर्ट करा.
कमेंट करा चला. प्रशांत दादा पण झोपले आणि जयश्री ताई पण झोपले वाटतं. का गेले काय? कमेंट करा चला पटापटा. कमेंट करा. प्रशांत साईड हाय. हाय दादा, झोपले होते का? कुठं चालले गेले होते? कुठं चालल्या गेले होते? म्हटलं झोपलेच काय? कमेंट करा चला, 5च मिनिटं आहे मी आता live ला. कमेंट करा पटापटा.
कमेंट करा चला पटापटा. कमेंट करा चला. प्रशांत बोल, दोन ID का तुमच्या? साईड हाय. हाय दादा. चला दादा, 2 मिनिट, 2च मिनटं आहे मी आता live. कमेंट करा पटापटा. झोप केली आहे. हो, लागली झोप आता. 2 मिनिटाचे मी आता, पटकन कमेंट करा. कमेंट करा चला पटापटा.